नाही नाही पाय पड पाय पडतो मला, मी पाय पडतो, मला माहीत नाही, मला मी कॅन्सल करतो, मी कॅन्सल करतो, मी कॅ
मार बी खाऊ नको माझा, मी मारेल हा. पाया नको पडू तू माझ्या, माझ्या पाया नको पडू. थांब ऐक, आमचे कॅब वाले कॅब वाले मुंबईला गेले, किती आहेत लोक?
आमच्या गाड्या कशाला गेल्या आता?
नाही मला माहीत नाही सर, मी नाही माहीत नाही हो सर,
माहित नाही, माहित नाही,
माहीत नाही हो सर मला.
ना भाऊ.
मी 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 इथलं नाही हो.
माहित नाही, माहित नाही.
मी
तुला इथून जाऊ द्यायचं नाही मी.
चालू कॅन्सल करतो, असं काय नाही, तसं काय नाही, मला माहीत नाही
हम्म.
व्हिडिओ कॉल माझा.
मला, म्हणून आलो मी.
चलो,
मी पण माझ्यासारखं उबेर, मी पण माझ्यासारखं
तू ऐक, ही काढायला लपड आहे तुला.
मला मा- नाही मी सोलापूरचे आहे.
कुठला आहेस तू? सोलापूरचा आहे.
हो,
तुला माहित नाही ओला उबेर बंद आहेत.
आज मला माहीत नाही सर, माहीत असेल तर बंद करतो
आ- आम्ही आम्ही एवढे दिवस गप बसलो होतो, आम्ही हात उचलत नाही तर.
सर, बंद
आमच्या गाड्या धंदा होईना ना आमचा.
आ तुला काय हा?
हे
तू
सर, बंद करतो,
महाराष्ट्र शासनात हे टाका म्हणतात
दोनशे आणि तीनशे रुपयाला
बंद कर,
लोक.
चालतो.
कॅन्सल करतो, कॅन्सल
आ
मग माहित नाही का हे?
करतो ना सर. मी मी चाललो कर म्हणून काय चाललो सर? मी
थांब, आम्ही थांब थांब हे बघ, एवढे दिवस आम्ही काय बोलत नाही. आज स्ट्रिक म्हणजे आज बंद म्हणजे बंद होतं ना, आज बंद म्हणजे बंद होतं ना.
माहीत नाही सर, मी माहीत नाही म्हणून आलो ना सर. मी मी पुणे, इथं पुण्यात बंद म्हणून बांधू म्हणे,
तुला मोबाईल दे म्हणलं दोन मिनिटं.
पुण्यातच बंद आहे, पुण्यातच बंद आहे.
पुण्यात बंद म्हणून मी कॅन्सल करतो
तुला इकडे दे, इकडे दे, तू मोबाईल इकडे दे पहिलं.
नाही सर, कॅन्सल सर,
तू मोबाईल इकडे दे. तू चालवायला कसं काय लावड्या?
कॅन्सल करतो
चालवायला गाडी बिडी सगळी बुक ना करल, कळलं का
सर, कॅन्सल करतो सर.
आमच्या गाड्या आम्ही पाठवून दिल्या तिकडं.
तुला? प्रेमानं कळत नाही का तुला?
मला मा-
आजच्या दिवस तुला बंद ठेवता नाही आलं का?
सर मला माहीत नाही म्हणून विचारायला लागलो मी.
अरे आम्ही आम्हाला काय धंदा नाही का? आम्हाला काय घर नाही का? आ
हँडब्रेक निघाले काय?
कॅन्सल
ना भाऊ, ना भाऊ, हँडब्रेक.
आम्ही पागल आहे काय? आ
गाडी समोर जायली जरा, हँडब्रेक. हा,
आम्ही पागल आहेत का?
कॅन्सल केलं सर, सॉरी सर, माहीत नाही, पाय पडतो मला, माहीत नाही, मला
पाया पडतो
तू पाया बिया नको
माहीत नाही,
नाही.
पडू.
आजचे दिवस बंद केलं
माहीत नाही म्हणून सांगू, माहीत
अरे
ना, धंदा
नाही सर
ऐक
होईना
म्हणून,
ना,
धंदा. कस्टमर लोकांना आंदोलन केलं होतं.
पुण्यात बंद आहे म्हणून माहीत नाही, मुंबईत बंद ती सर मला इथं इथं मुंबईत बंद आहे म्हणून माझं माहीत नाही हो, इथं पुण्यात बंद आहे म्हणून माहीत नाही सर.
पुण्यात बंद नाही, मुंबईला गेले सगळे आजच माहिती ना. आम्ही जर इथं थांबलो नाही ना तर वाट लागेल सगळी. काय सगळीकडे बंद आहे. तू बंद केलाय ना, तू कसं वाजायला लागलाय?
बंद ये नाही, ये बंद, ये नाही सर, ते ट्रिप कॅन्सल केलं मी, गेलेला ट्रिप घेतलेला ट्रिप कॅन्सल केलं
कसं काय वाजायला लागलाय? आ गरज काय तुला?
ते आमच्या बी ट्रिप पडतात ना, आमच्या बी गाड्या आहेत, स्वतःच्या गाड्या आहेत आमच्या.
सर. माफ झालं, माफ माफ करा सर, माहीत नाही म्हणून तुम्हाला विचारायला लागलो मी, एवढं मला माहीत नाही.
या सोसायटीत मी राहायला इथंच, इथं माझी गाडी तुला दाखवू का मध्ये नेऊन?
हा सर, माहीत नाही सर, राहू दे
पार्किंगला गाडी आहे माझी, माझ्याकडे येलो प्लेटच्या गाड्या आहेत.
सर, मला माहीत नाही हो, मी मला माहीत नाही म्हणून तुम्हाला सांगू लागलो मी.
आम्ही कशामुळे बंद ठेवलंय
मला मा- नाही नाही सर, पुण्यात बंद आहे म्हणून माहीत नाही,
माहित नाही? अरे कसं माहित नाही? एवढे दिवस चालू आहे सगळं. अरे पुण्यात नाही, मुंबई बंद आहे, अख्खा महाराष्ट्रात
पुण्यातच बंद आहे. मुंबई
मुंबई बंद आहे, मुंबईत बंद आहे
बंद आहे.
महाराष्ट्रात ओला उबेर
म्हणून चालू.
महाराष्ट्रात ओला उबेर बंद आहे.
नाहीच म्हणते सध्याला.
आणि ह्या ज्या ह्या ह्या
ठीक आहे सर,
का तर रेट म्हणते शासनाच्या नियमाने
एरियात गाड्या आल्या तर मी फोडणार.
ठीक आहे सर, मी चालू
काय
लावायचे रेट, मग ते परवडणार
घरीच चालू होतो आज, आज
प्रेमानं कळत नाही तुम्हाला?
नाहीत गाडी मालकायला.
चालू करतो सर, नाही चालू करतो, बंद करतो, बंद करतो सर आता सर, माहीत आहे सर, बंद करलो आता मी.
अरे आम्हालाही पोट आहेत ना, आम्ही तुमच्यासाठीच करायला लागलोत ना.
चालू चालू तर मला तुम्ही गाडी फोड नंतर तुम्हाला गाडी दाखवली ना,
तुम्हाला किलो किलोमीटर ना ऐका ना, पण आम्ही काय चुकीचं बोलतो का? तुम्हाला उद्या त्याला रेट वाढूनच भेटणार आहे ना, तुम्ही सपोर्ट करा ना आम्हाला.
सही आहे ना सर?
आ.
नाही चालत नाही आता, बंद करतो मी, चालू घरीच जातो त्या डायरेक्ट सर.
ते का तर ओला उबेर तर खरंच मॅटर चालू आहे.